जय खानदेश मंडळी. व्हिडिओ बन मुद्दा असा भाऊ, आता पुरा रस्ता आहे तर पुरा पाणी चाली राहणं, पावटी अशी थोडीफार बाजूले शे, तर त्या पावटीवर पाय ठीस आणि लोक ये जाय करतस. तर एक डंगरातडे बसेल होता, तर त्याला म्हणतं का रे भाऊ, अरे लोके ये जाय करतस, हे चांगलं नाही म्हणतं. तर तुम्हाला काय म्हणस, मग तून बापना रस्ता शे का? म्हणतं आता येले काय बोलू, बंगी सगळे काही कुस्त्या खेळायला भागणार नाही. त्याला म्हणतं फक्त एवढंच कर म्हणतं भाऊ तू, तर असं बाया कधी येत राहणार ना, असा बाजूला उभा राहायचा म्हणतं, बसाय बुसाय गे की. मग त्या बाया कधी उन्हात त्या बायासनी कधी देख म्हणतं ते का रस्तावर घाण करेल, मग त्या तुम्ही माय कशी दर्जाला टांगतस म्हणतं, तेवढं देख जो म्हणतं, बोल तेवढं ऐक जो, मग समजी म्हणतो तुले.